शेवटी तुमचा भीती काय आहे, आपल्याला पुनर्विकास करायचा आहे, धोकादायक झालेले आहेत इमारती पडता कामा नये आणि त्याच्यामधून आपण मार्ग काढू. इमारतीचा पुनर्विकास झाला पाहिजे, यासाठी जे अडथळे असतील ते दूर करू.
चला जयंत पाटील साहेब.
अध्यक्ष महोदय, माझ्या नंतर विचार, माझा जास्त मोठा नाही फार. अध्यक्ष महोदय, पागडी व्यवस्थेच्या अंतर्गत जी घरं आहेत त्यांचे वारसा हक्काने हस्तांतर घर मालकामार्फत करण्यात येत नाही बऱ्याच ठिकाणी. त्यामुळं कौटुंबिक वारसा हक्काने हस्तांतर विनामूल्य होणं गरजेचं असून देखील असे न करणाऱ्या घरमालकांवर कायदेशीर कारवाई करण्यापर्यंत शासन काय उपाययोजना करेल का?
बैठक घेणार आहे, बैठक बैठक.
कारण पुनर्विकासाच्या वेळी पागडी व्यवस्थेत किंवा जे टेनंट असतात त्यांना वारसा हक्काने त्यांचा हस्तांतर घरमालक करून देत नाहीत आणि जर केलं नाही तर वारसा पुढचा वारसाचं नाव लागतच नाही आणि मग पुनर्वसन ज्यावेळी होतं त्यावेळी मग त्यांना बाहेर काढण्यातच कार्यक्रम असतो. तर त्यासाठी काही प्रोव्हिजन आपण कराल का? आणि दुसरा, मी आपल्याला आपण यावं हा आग्रह यासाठी धरला की ओरिजिनल मंत्री कसा उत्तर देऊ शकतो हे नाही, पण हे जे तुमचं उत्तर आहे, तुमचं उत्तर ते त्यांना देता येणं शक्य नाही, कारण तुम्ही हे जगलेला आहात, तुम्ही हे जगलेला आहात.
चला पुढे,
म्हणून माझा आग्रह होता की ओरिजिनल मंत्र्यांनी उत्तर द्यावं, सप्लिमेंटरी मंत्र्यांनी उत्तर देऊ नये. त्याचा फायदा सभागृहाला आणि महाराष्ट्रातल्या आणि मुंबईतल्या जनतेने झाला.
चला पुढे.
माझ्या प्रश्नाला उत्तर.
या बाबतीमध्ये जयंतरावांनी जो प्रश्न उपस्थित केला आहे की मालक राहत असेल आणि त्याचा वारसाला पुनर्विकासाच्या वेळेस त्याला त्याचा हक्क मिळाला पाहिजे, बरोबर ना? या बाबतीमध्ये जर त्याच्यामध्ये कायद्यामध्ये काही बदल करावे लागले, नियमात काही बदल करावे लागले तरी करू, पण शेवटी त्याचा जो वारस आहे, म्हणजे समजा आता वडील आहेत, त्याच्या मुलाला त्याचं घर मिळालं पाहिजे, हे बिलकुल त्यामध्ये आपण करू, त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा अन्याय होणार नाही. आणि हेही मी सांगतो अध्यक्ष महोदय, मुंबई शहरामध्ये 13,000 उपकर प्राप्त इमारती आहेत आणि त्याचा अगदी अतिशय समयबद्ध नियोजनबद्ध विकास झाला पाहिजे यासाठी देखील एक आपण एक्झिट पॉलिसी तयार करतोय आणि त्यामध्ये संपूर्ण सेस इमारती पुढील 10-12 वर्षामध्ये या पुनर्विकासाचा मार्ग मोकळा कसा होईल यासाठी देखील आपण त्याचा अभ्यास सुरू केला आणि यासाठी NY या कंपनीची आपण नियुक्ती देखील केली आहे. म्हणजे पूर्णपणे या वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या इमारती आहेत, मग त्याला वेगवेगळे ते निकष लावून आपल्याला त्या नियमामध्ये बसून त्याचा पुनर्विकास करावा लागेल. म्हणून जयंतराव, पूर्ण मुंबई शहराचा हे रखडलेले प्रकल्प पुनर्विकसित होतील, लोक त्यामध्ये जातील राहायला, अशा प्रकारचं सरकारचं धोरण आहे.
चला आता भातखळकर पटकन आणि नंतर अमीनभाई, त्यानंतर आपण पुढची लक्षवेधी घ्यायला लागेल.
अध्यक्ष महोदय, नाही, एकच माझा प्रश्न आहे जो पूर्वीच्या सदस्यांनी विचारलेला आहे आणि हा प्रश्न आम्ही वारंवार सभागृहात मी स्वतः अन्य सदस्य उपस्थित करत असतात. हा लक्षवेधी उपकर प्राप्त इमारतींविषयी आहे. मग उपनगरातल्या भाडेकरूंनी काय घोडं मारलंय? आम्ही वर्षानुवर्ष इथे झगडतोय. शहरातले इमारतीत राहणारे भाडेकरू त्यांना आपण मदत करतोय, उपनगरातल्या भाडेकरूंना एवढा संघर्ष का करावा लागतोय? आता मंत्री महोदयांनी उत्तर दिलंय की सर्व आमदारांबरोबर बैठक करू. या सभागृहामध्ये 2 वर्षापूर्वी असं सांगितलं होतं की जो शहरामधल्या उपकर प्राप्त इमारतींचा नियम आहे, कायदा आहे, हाच कायदा हा उपनगरातल्या भाडेकरू इमारतींना लावू. माझा आता स्पेसिफिक प्रश्न आहे, माननीय उपमुख्यमंत्री, माननीय गृहनिर्माण मंत्री अत्यंत सकारात्मक पद्धतीने विस्तृत त्यांनी उत्तर दिलंय. आता मी थेट स्पेसिफिक प्रश्न विचारतो, बैठक जरूर घ्या, पण उपनगरातल्या भाडेकरूंकरता शहरातल्या भाडेकरूंकरता जो कायदा केलाय तो कायदा किती महिन्यात लागू करणार असा माझा स्पेसिफिक प्रश्न आहे.
मंत्री महोदय.
अध्यक्ष महोदय, यामध्ये देखील आपण ज्या भाडेकरूंचा विषय आपण घेतला उपनगरातल्या, त्यामध्ये देखील आपण जे रखडलेले प्रकल्प आहेत त्याच्या बाबतीतच बोलताय ना भातखळकर? मुंबई शहराला जो आहे तो उपनगराला लावायचा.
हा, उपनगराला.
हा नाही, याच्यामध्ये आपण DCPR 2034 आपण जो केला नवीन भातखळकरजी, त्याच्यामध्ये नियम 33(7)(a) मध्ये उपनगरातील भाडेकरूंच्या इमारतीचा पुनर्विकास देखील आपल्याला करता येईल. आणि मला म्हणजे त्याच्यामध्ये 33(7) शहरातील उपकर प्राप्त इमारतीप्रमाणे इन्सेंटिव्ह त्यांना दिल्या जात नाही. इन्सेंटिव्ह देत नाही आपण ना, इन्सेंटिव्ह देत नाही तर आपण नाही नाही त्यांना काय पाहिजे? तुमचा स्पेसिफिक प्रश्न काय?
दे.
त्या इमारतींना इन्सेंटिव्ह दिला जात आहे, तिथे लँडलॉर्ड करणार, लँडलॉर्ड नाही केला तर भाडोत्रींना अधिकार, आणि भाडोत्री आणि लँडलॉर्डनी जरी नाही केले तर तो अधिकार महापालिकेला किंवा म्हाडाला हे अधिकार देण्याच्या संदर्भात कायदा करावा लागेल.
हा बरोबर. हा हा, याच्यामध्ये जर समजा मालकाने अगोदर द्यायचंय, बघा मालकांनी आपल्याला प्रस्ताव दिला नाही तर 6 महिन्याच्या आत भाडेकरूंनी प्रस्ताव द्यायचा आहे, बरोबर. भाडेकरूंनी प्रस्ताव दिला तर त्याला आपण परवानगी देऊन टाकू. अरे ते आपण देऊ ना. आपण अध्यक्ष महोदय ते टाइम बाउंड करू की यामध्ये टाइम बाउंड करू, हा टाइम बाउंड करू आणि जो भाडेकरू आहे त्याला देखील पुनर्विकासाचा अधिकार मिळाला पाहिजे.
टाइम बाउंड सांगा.
जर मालकाने दिला नाही तर त्याला अधिकार आहे, नाही दिला भाडेकरूंनी तर मग आपल्या म्हाडा आणि बाकी आपली संस्था आहे ते करणार. हा बस करू आपण, दिलाय ना
चला आता एकच अमीन भाई उपप्रश्न एक विचारा.
धन्यवाद, धन्यवाद अध्यक्ष महोदय.
आता, बस झालं ना.
संपला एकच. अध्यक्ष महोदय धन्यवाद.
अरे आता हे किती किती प्रश्न झाले?
अरे देसाई साहब, अध्यक्ष महोदय मैं धन्यवाद देता हूं. जो लक्ष्यवेधी आज लगी उसको न्याय मिला, 100% न्याय मिला. आने वाले दिनों में मुंबई सिटी और उपनगर के अंदर बिल्डिंग रिडेवलप होगी.
चलो हो गया.
दो बहुत ही ऐतिहासिक निर्णय, एक के टाइम बाउंड जो 3397 के अंदर जो 79 ABC के अंदर प्रपोजल आएगा और टाइम बाउंड के अंदर गवर्नमेंट परमिशन देगी.
एक
दूसरा लैंड एक्विजिशन ऑफिसर अपॉइंट KIA जाए. अध्यक्ष महोदय, मेरा उप मुख्यमंत्री होता हूं, मेरा एक स्पेसिफिक प्रश्न है, आपसे भी मैंने कई मर्तबा कहा है कि कमाटीपुरा रीडेवलपमेंट के लिए टेंडर का डॉक्यूमेंट रेडी है और एक मीटिंग बुला के उस टेंडर डॉक्यूमेंट को बुलाना है. मेरा आपसे निवेदन अध्यक्ष महोदय कि कमाटीपुरा और उमरखाड़ी का रीडेवलपमेंट का प्रोसेस फौरन स्टार्ट होना चाहिए. उसके लिए आज आप जो है इस ऐतिहासिक हाउस के अंदर एक निर्णय लीजिए अध्यक्ष महोदय.
कामाठीपुरा और क्या, हाँ आपने मेरे को बताया था अभी कामाठीपुरा और उमरखाड़ी का जो रीडेवलपमेंट है उसका भी इनके जमाने में सर्वेक्षण का काम हुआ था अवार्ड साहब के, बराबर है. तो उसको हमने आज तो क्या अभी उसको आगे बढ़ाने का है, तो ठीक है, वो टेंडर कॉल जो प्रक्रिया में कुछ अड़थड़ा है उसको अड़चन को दूर करके उसको हम चालू करेंगे, बराबर.
चला भुजबळ साहेब, भुजबळ साहेब शेवटचा.
और दूसरा एक मिनिट, अतुल जी भातखळकर जी, तुम्ही जी तरतूद मागितली मुंबईप्रमाणे ती उपनगराला लागू करायची आहे, ती देखील आपण कायद्यामध्ये बदल करून करून टाकू 3 महिन्यामध्ये.
भुजबळ साहेब.
तुम्ही लोक ऐकताय आता, 3 महिन्यात आपल्याला ही बदल करून उपनगराची शहराप्रमाणे आपल्याला करून टाकायची पुढच्या अधिवेशनाच्या आत.
मी मुंबईतच आहे, नाही तर काय करतो.
चला भुजबळ साहेब बोला.
अध्यक्ष महोदय, मला फक्त छोटा प्रश्न विचारायचा आहे की आपल्याला कल्पना आहे की माझगाव काळा चौकीमध्ये म्हाडाची फार मोठी वसाहत आहे. 40-50 वर्षाच्या त्या इमारती ज्या आहेत पडायला झालेल्या आहेत. 3-4 वेळा टेंडर्स निघाले, त्याच्यामध्ये गँगवार वगैरे भानगडी झाल्या. प्रश्न स्पेसिफिक असा आहे की हा म्हाडा हा प्रस्ताव, हा संपूर्ण प्रपोजल स्वतःकडे घेऊन प्रचंड मोठी जागा आणि काही इमारती आहेत, परंतु त्याच्यामध्ये तुम्हाला सेलेबल FSI सुद्धा किंवा इतरांना देण्यासारखा FSI सुद्धा प्रचंड शिल्लक राहणार.
किती वेळ चालली लक्षवेधी?
आपण स्वतः हा म्हाडातर्फे हे जे आहे हा उपक्रम राबवणार आहात काय?
अध्यक्ष महोदय, भुजबळ साहेबांनी प्रश्न उपस्थित केला, याचं उत्तर मला वाटतं थोडं मी अगोदर दिलंय. जे अशा प्रकारचे रखडलेले प्रकल्प आहेत, हे जेव्हा रखडलेले प्रकल्प करत नाहीत, होत नाहीत, म्हाडाची वसाहत आहे, ती म्हाडाच्या वसाहतीमध्ये देखील इतर काही बिल्डरला टेंडर काढून काही इमारती रिडेव्हलपमेंटसाठी दिल्या, आता ते करत नाहीत. अशा ठिकाणी याची माहिती घेऊन वेळ पडल्यास त्यामध्ये जर ते प्रकल्प होत नसेल तर आम्ही म्हाडाकडे घेऊ, टेकओव्हर करू आणि म्हाडा त्याचं पुढचं करेल. प्रॉपर्टी आमची आहे, पण तिथे जो काही वादविवाद आहे, संघर्ष आहे, तो आपण सरकारने टेकओव्हर केला तर सरकार त्याचा पुढचा सोपस्कार करेल आणि पुनर्विकासाचा मार्ग आपण मोकळा करू, पण त्यातल्या ज्या अडचणी आहेत त्या आपण दूर करू.
माझी विनंती आहे, ही लक्षवेधी जवळजवळ 40 मिनिटं चाललेली आहे आणि त्याच्या पार्श्वभूमीवर बैठक पण एक घेण्याचं माननीय उपमुख्यमंत्र्यांनी सांगितलंय आणि त्यामुळे आता आपण पुढे जातोय.
संपले.
लक्षवेधी 1. चला आव्हाड साहेब,
लक्षवेधी क्रमांक 1.
आता बैठकीमध्ये बैठक घेत आहेत ते, अधिवेशन संपण्यापूर्वी बैठक घेत आहेत.
लक्षवेधी क्रमांक 1. मंत्री महोदय, मंत्री महोदय, मंत्री महोदय, लक्षवेधी क्रमांक 1.
अरे
मंत्री महोदय, लक्षवेधी क्रमांक 1.
अध्यक्ष महोदय, छापल्याप्रमाणे.
हे बरं झालं की स्वतः माननीय उपमुख्यमंत्री, माजी मुख्यमंत्री हे त्यांच्याच शहरातल्या महत्त्वपूर्ण प्रश्नाला न्याय देतील अशी माझी अपेक्षा आहे.
म्हणूनच तुमची लक्षवेधी नंतर ठेवली होती. आम्ही आपल्याला म्हणूनच सांगितलं होतं की माननीय उपमुख्यमंत्री येणार आहेत.
मी आपला केळकर साहेब खूप खूप आभारी आहे, मनापासून आभारी आहे.
गेले काही दिवस अनेक मोर्चे, अनेक आंदोलनं, अनेक तक्रारी करून सुद्धा या भागातली पाणी परिस्थिती काही सुधारायला तयार नाही. एक तर पहिली गोष्ट साहेब, आपल्याकडे स्टाफच नाही. हे ज्यांनी कोणी तुम्हाला पाठवलंय निवेदन, हे तर काय तुम्ही करत नाही. हे निवेदन अतिशय खोटारडं निवेदन आहे. मला कळत नाही, यांनी मोर्चा आणला, त्यांनी मोर्चा आणला, हा काय निवेदनाचा भाग असू शकतो का? हे तुम्ही पण, तुम्हाला मी दोष नाही देणार, पण देसाई साहेब जरा हे निवेदन वाचा. यांनी मोर्चा आणला, त्यांनी मोर्चा आणला, त्यांनी हंडा मोर्चा आणला, काय झालं त्याचं काय नाही. त्यांनी आणलं, फक्त त्यांची नावं रेकॉर्डवर यावीत म्हणून यांचे प्रयत्न. अध्यक्ष ठाण्यात
चला पुढे चला, प्रश्न पुढे घ्या, डेव्हलप नका करू जास्ती.
प्रश्न हा आहे, पाणी दूषित येते, लोकांना पाणी मिळत नाही. वर्षानुवर्ष ते रिमॉडेलिंगचा प्लॅन आहे, तो प्लॅन होणार आहे, टाक्या बांधल्या जाणार आहेत, ते कधी होणार आहे एकदा सांगा ना, कॉन्क्रीट काहीतरी सांगा. तो साळुंके नावाचा अधिकारी आहे, अधिकारी चांगला आहे, पण त्या मेंटल स्ट्रेस खाली त्याचा आता फक्त ब्रेन हॅमरेज होणं बाकी आहे. म्हणजे मी त्याची परिस्थिती बघितल्यावर मलाच कीव येते. एका माणसाच्या डोक्यावरती किती ओझं टाकायचं? आणि महापालिकेला म्हणजे थोडी तरी लाज, लज्जा, शरम. 10 कर्मचारी जागेवर पाहिजेत तर तुमचे 3च कर्मचारी जागेवर आहेत. हे कधी सुधारणार माननीय मंत्री महोदय? आणि मग काय होतं साहेब, शेवटी भांडण आमचं आणि महापालिकेच्या अधिकाऱ्यांचं होत राहतं. पण महापालिकेचे जे वरिष्ठ अधिकारी आहेत त्यांना आम्ही वारंवार सांगतोय की तुम्ही स्टाफ व्यवस्थित ठेवा. आज मुंब्र्यामध्ये अर्ध्या अधिक भागात अस्वच्छ पाणी येतं आणि महिना महिना येतं. काय करायचं लोकांनी? दूषित पाण्यामुळे अख्ख्या भारतभर तो कुठला नवीन रोग आलाय तो रोग पसरतोय. आपण कोणीही गांभीर्याने बघत नाही. GBA अध्यक्ष महोदय, उपमुख्यमंत्री महोदय, टाक्या बांधणार बांधणार बांधणार, कधी बांधणार? काही एक म्हणजे एक प्रोग्राम डिझाईन कराल की नाही की हे करतोय आम्ही? आणि त्यामुळे उपमुख्यमंत्री महोदय, ह्याच्यावरचा एकमेव उपाय म्हणजे मी दर अधिवेशनात बोंबलून सांगतोय, धरण बांधा, धरण बांधा, धरण बांधा. तुम्ही माझी टिंगल करत होतात महाजन साहेब, मागच्या अधिवेशनात टिंगल करत होतात जेव्हा मी बोललो अशी भीक मागावी लागते, मी विसरलेलो नाही. तुमच्या बाजूला नदी आहे, आमच्या बाजूला तलाव पण नाही. तर ह्या 2-3 स्पेसिफिक प्रश्नांची उत्तर द्या की एकतर आम्हाला आजच्या आज जर आपण आदेश दिलेत, बाजूला मंत्री महोदय बसलेले आहेत, एक 10 MLD पाणी त्वरित मुंब्र्याला वाढवून द्या, एक 10 MLD पाणी त्वरित कळव्याला वाढवून द्या. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आम्ही जे आयुक्त महोदयांना सांगतोय की इलिगल पाणी कनेक्शन हे इतक्या शीघ्र गतीने घेतलं जातं आणि त्याच्यावर कारवाई नाही. अहो टाका ना त्यांच्यावर, उपमुख्यमंत्री महोदय या गोष्टीकडे लक्ष द्या. टाका त्यांच्यावर 353चा गुन्हा, टाका त्यांच्यावर 420चा गुन्हा, जेवढे म्हणून चिटिंग आणि रॉबरीचे गुन्हे आहेत सगळे त्यांच्यावर टाका. एकदा का दोन जण 10-15 दिवस जेलमध्ये जाऊन बसले तर पाण्या हे असे महाजन आले की असे डिस्टर्ब करतात. तर तो जर गांभीर्याने आपण प्रश्न घेतला तर आपले सगळे प्रश्न सुटू शकतील. आपण पाण्याचा प्रश्न गांभीर्याने घेत नाही. जगातली पहिली लढाई जी बुद्धाला लढावी लागली होती ती पाण्यावरनं होती, आणि शेवटचं महायुद्ध या जगामध्ये होईल ते पाण्यावरनच होईल. साहेब, या पाण्यावरनं म्हणजे कळवा, मुंब्रा, वागळे इस्टेट सगळीकडे लढाया सुरू आहेत. मी तुम्हाला तुमचे महानगरपालिकेचे अधिकारी काय करतात हे मी आता इथे जाहीररित्या बोलून दाखवत नाही, मी तुमच्याकडे हे पेपर पाठवतो.
प्रश्न घ्या ना आव्हाड साहेब.
साहेब, 4 इंचाचं कनेक्शन मंजूर आहे,
आव्हाड साहेब प्रश्न घ्या ना, तुम्ही एक विचारला, पुढचे विचारा दोन.
4 इंचाचं कनेक्शन मंजूर आहे आणि 12 इंचाचं कनेक्शन दिलेलं आहे. साहेब, कुठनं गरिबांना पाणी मिळणार? आणि हे पुराव्यासकट देतोय, मी कोणाचंही नाव घेत नाही. पण असे जर अधिकारी म्हणजे बेलगाम वागणार असतील आणि तुमचं पाणी विकणार असतील तर आपल्याला लोक पाणी पाजतील हो साहेब. त्यामुळे माझा स्पेसिफिक प्रश्न आहे, कळव्या मुंबऱ्याची पाण्या समस्याला कारणीभूत एकतर आपण आम्हाला पाणी वाढवून द्या. डिझाईन प्रोग्राम जो आहे टाक्या बांधण्याचा, तो टाक्या बांधण्याचा प्रोग्राम जाहीर करा. टाक्यांच्या जागा सुनिश्चित झालेल्या आहेत, पटापट त्या कॉन्ट्रॅक्टर्सना ऑर्डर द्या. आणि काही ठिकाणी उगाच फॉरेस्ट कारण नसताना आम्ही कोणीतरी मोठे आहोत म्हणून पाईपलाईन जाऊ द्यायला अडवतायत, तर त्या फॉरेस्टवाल्यांना बोलून एकदा समज द्या, नाहीतर कायदा जर लोक हातात घेतली तर या फॉरेस्टवाल्यांना मारायचंच बाकी ठेवतील. आतापर्यंत लोक थांबली आहेत, पण फॉरेस्टवाल्यांनी असाच शहाणपणा चालू ठेवला आणि पाईपलाईन येऊ नाही दिली तर मात्र उद्रेक होईल. तेव्हा या 3 स्पेसिफिक प्रश्नांची आपण उत्तर द्यावी.
माननीय उपमुख्यमंत्री महोदय.
अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य जितेंद्र आव्हाड यांनी मुंब्रा कळवा भागातील पाण्याच्या प्रश्नाचा या ठिकाणी गांभीर्याने मुद्दा मांडलेला आहे. मी सगळी माहिती घेतली आहे आणि टोटल मुंब्रा कौसा या भागाला आव्हाडसाहेब 63 MLD पाणी मिळतंय आणि कळवा भागाला प्रत्यक्ष 67 MLD पाणी मिळतंय. मुंब्रा कौशामध्ये जे 63 71 MLD आणि असं एकंदरीत तुम्हाला 130 MLD पाणी मिळतंय. 130 नाही, मला बोलून उत्तर नंतर बोला.
बोलू द्या ना त्यांना.
130 MLD पाणी आता कळवा मुंब्रा तुमच्या मतदारसंघात विटावा वगैरे सगळ्याला मिळतंय. आता यामध्ये 10 MLD आणखी आवश्यकता आहे, 10 MLDची. यामध्ये एक मिनिट, यामध्ये 6 जलकुंभ बांधण्याचं प्रस्तावित आहे. 2 जलकुंभ बांधून झालेत, 4 जलकुंभ बांधण्याचं काम होणार आहे. तुम्ही नंतर मला जी म्हणजे माहिती दिली ते आपण तपासून घेऊ. आणि यामध्ये तुम्हाला सांगतो, रिमॉडेलिंग, अरे खोटी असेल तर त्या अधिकाऱ्यावर कारवाई करू. आणि दुसरं, रिमॉडेलिंगसाठी मी स्वतः नगर विकासकडून याच्यामधून तुम्हाला नगरोत्थानमधून 240 कोटी रुपयाची तरतूद केली आहे रिमॉडेलिंगसाठी आपल्या गव्हर्नमेंटकडून, शासनाकडून. आणि त्याचबरोबर या ठिकाणी जे कळवा मुंब्रा या भागासाठी पुन्हा एकदा नगरोत्थानमधून 100 कोटी ठाण्यासाठी दिले, त्यातले 28 कोटी तुमच्या मुंब्रा कळवा भागासाठी त्याच्यामधून ठेवलेले आहेत. आणि याच्यामध्ये एकच आहे, त्या बाबतीमध्ये कळवा मुंब्रासाठी जी काही पुढची जी प्रक्रिया आहे पाईपलाईन बदलणे वगैरे, त्यासाठी 8 दिवसामध्ये वर्क ऑर्डर मिळणार आहे. 8 दिवसामध्ये वर्क ऑर्डर मिळेल. 4 जलकुंभ पूर्ण होईपर्यंत अशा पद्धतीने लोकांना पाणी मिळेल की जलकुंभ असेल तर ग्रॅव्हिटी फ्लोनी पाणी मिळेल. आता जलकुंभ नाहीत त्यामुळे टेलेंडला पाण्याचा प्रॉब्लेम होतो, तुम्हाला शेवटच्या भागाला पाणी मिळत नाही. आणि मग त्यासाठी आपल्या अधिकाऱ्यांनी झोनिंग सिस्टीमचा पर्याय निवडलेला आहे. म्हणजे एका भागाला तुम्हाला 4 तास पाणी मिळालं तर दुसऱ्या भागाला तोपर्यंत पाणी मिळणार नाही. तुमचं 4 तास झालं की दुसऱ्या 4 तासाला 4 तास दुसऱ्या भागाला पाणी मिळणार. हे फक्त जलकुंभ पूर्ण कंप्लीट होईपर्यंत ESR complete झाले की ग्रॅव्हिटी फ्लोने तुम्हाला पूर्ण पाणी मुंब्रा कळवा भागामध्ये पाणी मिळेल. विटावा भागाचा जो आहे यामध्ये तो देखील एका महिन्यामध्ये त्याचा पाणी पुरवठा सुरळीत होईल. याचं कारण आपल्याला सांगतो, जलवाहिनी टाकण्याचं काम तिकडे सुरू आहे. त्याचबरोबर रात्री 12 ते 5 या कालावधीमध्ये MIDC पाणी पुरवठा आता बंद करते आहे. नाही नाही, ऐका ऐका, बंद, अरे ते ऐका तरी सांगतो मी, काय वस्तुस्थिती सांगितली पाहिजे ना. तर का ते करतायत, प्रेशर ड्रॉप होतोय म्हणून त्यांनी ते केलंय.
उत्तर आहे का?
आता मी त्यांना सांगणार आहे, आमची पाणी पुरवठा व्यवस्था सुरळीत होईपर्यंत, सगळ्यांना पाणी मिळेपर्यंत तुम्ही रात्री 12 ते 5 या कालावधीतला पाणी पुरवठा बंद करू नका, अशा सूचना मी देतो. आणि त्याचबरोबर त्यांच्याकडे मी 50 MLD बैठकीमध्ये मी स्वतः, आपल्याला माहीत आहे, मी 22/2/2023 रोजी एक पत्र दिलं MIDCला 50 MLD पाणी पाहिजे म्हणून. त्यानंतर 11/10/2023ला प्रधान सचिव जलसंपदा विभागाकडे 100 MLD ठाण्यासाठी पाणी मिळावं म्हणून ती देखील चर्चा झाली. परंतु एक बैठक मी स्वतः घेतली, त्याच्यामध्ये MIDCला मी सांगितलं 50 MLD पाणी तात्काळ तुम्ही या ठिकाणी ठाण्याला दिलं पाहिजे. आणि ते म्हणजे त्याच्यामध्ये तुमचा हा मुंब्रा कळवा पण येईल आणि दिवा पण येईल, त्याच्यामध्ये तो कव्हर होऊन जाईल सगळा. आणि दुसरी गोष्ट आव्हाड साहेब, देहरजीमधून आपण ज्यादा जे सरप्लस पाणी आहे, देहरजी जो प्रकल्प वसईमध्ये होतोय ते वसई विरार मीरा भाईंदर यांना पाणी देऊन जे उर्वरित पाणी आहे ते 100 MLD पाणी ठाणे शहरासाठी आपण आरक्षित करतोय, जेणेकरून तुमच्या ठाणे शहर म्हणजे घोडबंदर या सगळ्या पट्ट्यामध्ये पाणी मिळेल आणि तुमच्याकडे ठाणे शहराकडून पाणी पुरवठा मुंब्रा कळव्याला जाणारं ते थांबेल आणि तुमचं तुम्हाला पाणी मिळेल, अशा प्रकारची तजवीज आपण केलेली आहे. त्यामुळे तुम्हाला मी सांगतो, या संपूर्ण याच्यामध्ये आपल्याला थोडं जलकुंभ युद्ध पातळीवर करावेत यासाठी पैसे आपण दिलेत, जलकुंभ युद्ध पातळीवर दिलेत, त्याच्या बाबतीमध्ये तुम्ही इमिजिएट काम चालू करा. आणि जे होईपर्यंत अध्यक्ष महोदय यांना झोनिंग सिस्टीमने आपण पाणी देतोय, जेणेकरून यांच्या सर्व भागामध्ये पाणी पुरवठा सुरळीत होईल. आणि हेही सांगतो मी, मुंब्रा कौसा भागामध्ये तुमच्या मतदारसंघात पाणी योजनेला तर पैसे दिलेत आपण, पण इतर देखील रस्त्यांसाठी, कॉन्क्रीटच्या रस्त्यांसाठी देखील आपण महापालिकेकडून, ओ तुम्ही माझ्याकडे रेकॉर्डवर आहे,
थांबा, होऊ दे ना, उत्तर पूर्ण होऊ दे, उत्तर पूर्ण होऊ द्या आव्हाड साहेब.
अरे नाही नाही ऐका, तुम्ही पहिले खाली बसा. तुम्हाला सांगतो, इथं कुठलाही दुजाभाव आमचं सरकार करणार नाही.
आता उत्तर मिळतंय ना
अरे अरे बाबा, तुम्हाला ऐका, तुम्हाला नको पुढे नको ऐका,
आव्हाड साहेब, पूर्ण उत्तर ऐका ना. अजून उत्तर पूर्ण झालेलं नाही. आव्हाड साहेब बसा.
मग देणार. आणि आता ऑलरेडी
अहो बसा खाली आव्हाड साहेब.
240 कोटी रुपये ऑलरेडी दिलाय. 100 कोटीतले 28 कोटी देखील तुमच्या पाणी पुरवठ्यासाठी ठेवलेत. आणि तुम्हाला सांगतो, अरे तुम्हाला सोल्युशन पाहिजे का नको आहे?
मंत्री महोदयांचं उत्तर होईपर्यंत आपण बसा. आव्हाड साहेब, आव्हाड साहेब खाली बसा, त्यांचं उत्तर होऊ द्या ना.
आणि दुसरं एक मिनिट
त्यांचं उत्तर ऐकू द्या.
बरं ऐका, दुसरं गढूळ पाण्याच्या बाबतीमध्ये
खाली बसा आव्हाड साहेब, खाली बसा. त्यांचं उत्तर पूर्ण होऊ द्या ना. मी आहे बाकी, मी पण.
गढूळ तुम्हाला उत्तर पाहिजे, सोल्युशन पाहिजे का फक्त बोलायचं आहे? म्हणून निधी पण देणार. निधीशिवाय, अरे निधीशिवाय काम होणार का? निधीशिवाय काम होईल? आता मी सभागृहात बोलतो ज्या अर्थी, त्या अर्थी त्याला काम होणार तुमचं, बिना पैशाचं काम होणार नाही. आणि म्हणून गढूळ पाण्याच्या बाबतीत देखील आपल्या लोकांना सूचना केल्या, त्यांनी देखील काम केलंय. पाईपलाईन ज्या नाल्यातून गेलेल्या आहेत त्या लिकेज झालेल्या आहेत, त्या देखील मोठ्या प्रमाणावर युद्ध पातळीवर बदलण्याचं काम देखील करण्याच्या सूचना मी दिलेल्या आहेत. त्याला किती पैसे लागले आव्हाड साहेब, तरी तिथे पैसे कमी पडू देणार नाही, हा विश्वास बाळगा. आता परत काय?
माननीय उपमुख्यमंत्री साहेब, ज्या शहरातला प्रश्न आहे त्या शहरातला मी पण आहे आणि त्याच्यामुळे माझी याच्यामध्ये आपल्याला एक सूचना आहे की कळवा मुंब्रा दिव्याचा आपण